काही दिवसांपूर्वी जुन्नर तालुक्यातील काही वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने निघाले असताना दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या ठिकाणी ते चहा घेण्यासाठी थांबले असताना दोन युवक त्या ठिकाणी आले व त्यांनी कोयत्याचा धाक दाखवत त्या कुटुंबातील ज्या महिला होत्या त्या महिलांच्या अंगावरील दागिने जे आहेत ते चोरले होते. तसेच त्या कुटुंबासोबत एक अल्पवयीन मुलगी देखील होती, तिच्यावर अतिप्रसंग देखील या आरोपींनी केला होता. या सगळ्या वातावरणामुळे जुन्नर तालुक्यातील वातावरण ढवळून निघाले होते. या सगळ्यावर जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे तसेच दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल यांनी देखील पावसाळी अधिवेशनामध्ये ह्या सगळ्यावर आवाज उठवला होता. पाच सहा दिवस खरं तर या आरोपीचा काहीच शोध लागत नव्हता. आज अखेर हे आरोपी पकडण्यात दौंड पोलिसांना व पुणे ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावे जी आहेत समीर उर्फ लकी पठाण वय चोवीस राहणार माळशिरस तालुका माळशिरस, त्याचप्रमाणे विकास नामदेव सातपुते वय पंचवीस राहणार भिगवण तालुका इंदापूर. खरं तर असं पकडण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये या घटनेनंतर मोठा जनक्षोभ उसळला होता व ह्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी देखील जुन्नर तालुक्यातील सरपंच संघटना असेल, ज्या गावातील हे सगळे कुटुंब होती त्या ग्रामस्थांची देखील हीच मागणी होती. आज अखेर या सगळ्या आरोपींना पकडण्यात पुणे ग्रामीण पोलिसांना व दौंड पोलिसांना यश आलेलं आहे. त्यामुळे हा जो खटला आहे हा अतिशय जलदगती फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा व ह्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी हीच मागणी आम्हा जुन्नरवासियांच्या वतीने आहे.